कौटुंबिक छळ त्रासाची केसमध्ये सामनेवाला पतीचा पासपोर्ट रद्द करता येतो का? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजे तुमच्या फायद्याचं बोलूया. पती व त्यांचे कुटुंबियांना कौटुंबिक त्रास दिला, छळ केला, बेकायदेशीर रकमेची मागणी व वस्तूंची मागणी केली, यावर अशा अनेक आरोपावरून पत्नी हे पती व त्यांच्या कुटुंबिया यांच्या विरुद्ध कौटुंबिक त्रासाबद्दल माननीय फौजदारी न्यायालयामध्ये केस दाखल करते. त्यामध्ये पोटगी, घरभाडे वगैरे वगैरे वेगवेगळ्या मागण्या करते. त्यावेळी पती हे देश सोडून पळून जातील म्हणून त्याचा पासपोर्ट रद्द करावा अशी मागणी पत्नी करू शकत नाही. तसेच कौटुंबिक त्रासाबाबतची केस काही प्रमाणामध्ये दिवाणी व काही प्रमाणामध्ये फौजदारी केस आहे आणि ती प्रलंबित आहे किंवा त्यामध्ये पतीच्या विरुद्ध काही आदेश झाला या कारणावरून तिचा पासपोर्ट रद्द करता येत नाही, असा महत्वपूर्ण निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयाने SLP criminal number 4297/2023 या केसमध्ये तारीख 20 फेब्रुवारी 2025 रोजी दिलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.